Harsh
Harsh बघून येतो तोंडा
सांगते बघ.
हाय हॅलो नमस्कार मंडळी, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी वरती आले इथे स्लॅबवरती कपडे वाळत घालायला. हर्ष पण इथे खेळायला हा बघा. तर चला म्हणलं vlogला सुरुवात पण करूयात आजच्या. तर आज मस्तपैकी ऊन पडलेलं आहे, कपडे छान सुकणार आहेत आणि हर्ष पण बघा इथे. हर्षो हाय कर, इथे तो छान खेळतो खेळायला. आणि एकदा इथे वरती आला ना परत खाली येतच नाही, चल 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 म्हणावं लागतं तेव्हा येतोय. ते बघा मी कपडे वाळत घालायले. हर्षू तुझं काय चालू आहे पुन्हा? चल तिकडे सावळीस, ते खेळ ते खेळ. हां काय रे हर्ष, काय करतेस? तुझा हात पचनच नाही, पचनच नाही. काय ते घे की तू घे. ऐ खाली उतर, मारतो बघ. हर्ष बघ बा पडलं बघ, पाठीमागचं पडलं बघ, पडलं खरंच पडलं ना रे. घे त्याला. बस तू, तू बस. ती गुड्डू घेऊन आलास, मी दुसरी म्हण. सोड बघू, वरती प्रेस कर, दाब. हा इकडे कर, इकडे कर. हा बघू हर्ष दाखवतो या.
आ व्हेरी गुड. हा आणि सोड. हो ऐ, मारू नको, आरसा तुटताय. वरती दाब असं ठेव, खाली ठेव, घेऊन ये. हो डॉक्टर साहेब, कुणाला औषध घालते शेत? ऐ औषध घालण्याची पद्धत सगळे एकदमच वत्तेत का काय की बाबा. सगळं वत तू वत सगळं. हा हो होय की, बरोबर की तुझं. मग मला नको बाबा, नको बाबा, मला नकोच तर मला. जा तू तुझ्या गुड्डूच घालून ये, गुड्डूच घाल जा, जा. धर, पडलं की रे, सांडलं औषध ते तोवर. त्यास इकडे घेऊन आणून घाल, इकडे आण त्यास. खाल्यान खाल्यान औषध खाल्यान. खाई ना, मार की एक मार एक तेस. टोपी, पप्पाची टोपी तू घाल, तू घाल. <laughs> पप्पाची टोपी छान छान. होय पप्पा तुमचा, हा पप्पा कुठे कुठे गेला? मला खाऊ दे. आम उ काऊ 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 मस्तीच्या काऊ म्हण. काऊ काऊ म्हटलं की त्या तू म्हणतेस, काऊ म्हटलं की त्या तू म्हणतेस. कोण अडकवलं हे? कोण अडकवलं? आणि अडकवतेस आणि रडतेस आणि भॉ म्हणून. काढलोय जावा आंबा गुण.
की पप्पा भाऊ रे भाऊ भाऊ थांब थांब थांब. दीदी दीदी काय आणलं पप्पा? अव्वा अव्वा हेडफोन, नवीन हेडफोन घेतले आणि पप्पा.
हे नाही बाय, घालायचं नाही तू.
हेडफोन नव्हे ते.
चल लस्सी पिये, चल.
सी ते बघ घे.
चल ये जाऊ. बाय मग.
ए लस्सीवाल्या ताता मला नाही, मला लस्सी दे नाही, लस्सी दे नाही.
नाही म्हण, नाही म्हण, नाही म्हण.
हां दे की मला पण.
नाही.
तर बघा हर्ष पप्पानी छान छान लस्सी आणलेली आहे हर्षला. आणि हे काय? अरे बाबा, इकडे येवा, इकडे येवा जरासं, इकडे यावा जरासं, इकडे यावा जरासं. आलो म्हणून तुला हे ना पाहिजे होय रे? किती आगाव आहेस रे तू.
काय गेली थांब, सांगतो
नाग पिल्लू काय नाग पिल्लू. हर्षू मला जरासं बी दे नाही. तर मंडळी बघा हर्ष पप्पांनी छान छान कचोरी आणलेली आहे. हर्षू लस्सी कशी आहे? छान आहे. हो कचोरी मला आवड नाही की खरं. कचोरी मला आवड नाही सोनू. तू पी ते मला तुला लस्सी आवड नाही म्हटल्यावर.
सांडील का सांडील ते तिकडं बाळा, सांडतंय की लेका,
सांगतेस तोंड बघ तुझा असं बघून येतं तोंडा बावल्याचं केलं ते
सांडतंय बघ. लावू नको नंतर तू गुड्डू, लावू नको लेका, पडतंय ते खाली, पडतंय रे बाबा बाळा, पडतंय मग खाली, सगळं घाण होतंय बघ.
जा.
ठीक आहे ते पी लेका, ते पी.
नाही घे बाई, नाही घे बाई,
माझ्या आरशाला ओरडलो मी सांडतंय म्हणून, तर नाही म्हणलं.
माझ्या बाई
ए गेले की
ना ना लय वाईट वाटतंय त्याला पप्पा आरडलं की.
नाही पिलो.
ना ग बाई माझं वासरू या मारू गे तू कशा? कुणी काय केलं तुला? बाबा येईना नाही, येईना नाही, बाबा बसलाय बघ. बोलू जरा वडून घेतेस. होय पप्पा आल्यावर बाहेर जायचं होय रे. पाप ग बाई, एक मिनिट बी बसू जना ग. कशा कुठे बाप्पा येणार नाही, मी येतो चल. होय मी ओलू चल.